चला तर मित्रांनो, आपण आता मंदिरात प्रवेश केलेला आहे. हे पहा, हे वीर मारुतीची मूर्ती आहे मित्रांनो, आपण यांचे दर्शन घेऊया. हे आहे ते मित्रांनो इंजाई देवीच्या मंदिरातली मूर्ती आहे. ही पहा, पूर्ण दगडावरच मित्रांनो कोरलेली आहे. पहा कशी तुम्हाला पाहायला भेटेलच. चला तर मित्रांनो, हे इंजाई देवीचं मंदिर आहे. पहा मूर्ती कशी मस्त आहे. हा मेन आहे तो मित्रांनो महादरवाजा आहे. इथं पहाटेवरती लिहिलेली आहे अशी पण. किल्ल्याच्या भोवताली मित्रांनो आपल्याला पाण्याचे टाके मिळतील पाहायला. मित्रांनो इथं मोठी गुफा आहे, ते धान्य कोठारही दिलं आहे. काहींचं मत आहे की इथं पूर्वी कदाचित माणसं राहत असावी. आपल्याला एक्झॅक्टली काय आहे ते माहिती नाही, पण इथे धान्याचा गो कोठार प्लस गुहा दिलेला आहे. तर आपण आतमध्ये मित्रांनो पाहू जाऊन पाहूया केवढी मोठी गुफा आहे. बापरे मित्रांनो, ही गुफा खूप मोठी आहे. हे पहा, हा एवढा मोठा टाका आहे पाण्याचा. तो तिथे आतमध्ये पण तिथे एक होल दिसतंय, त्याच्या आतमध्ये पण टाका आहे. कदाचित हा याचाच भाग असावा या पुढच्या टाक्याचा. हे ते कदाचित आत जाण्यासाठी असावं बनवलेलं. हा मित्रांनो, हे बघा केवढं मोठं टाका आहे हा पण. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण किल्ले मानगडावर जाणार आहोत. तिथलं आपण बघूया मग किल्ल्यावर काय काय आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओ ब्लॉगमधून तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे जंगलातून, एकटेच चाललो आहे, एकदम पायवाटेने चाललो आहे, कारण आमचं गाव बाजूलाच असल्यामुळे मानगड ते आमचं गाव अंतर खूप जवळ आहे. त्याच्यामुळे आपण आता मी चालत चाललो आहे तिकडे. तर आपण मित्रांनो जाऊया, आपण बघूया. चला तर मित्रांनो, आपण आता गडाच्या पायथ्यावरून चाललो आहे पुढे किल्ल्यावर.
मित्रांनो, mangad killa हा रायगड जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला मित्रांनो रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी मशिदवाडी नावाचे एक छोटेसे गाव आहे. गावाला लागूनच mangad killa आहे.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. आला तर वरून? चला तर मित्रांनो, आता आपण वरती पोचूया किल्ल्यावर. पूर्ण जागजागी मित्रांनो दिशादर्शक फलक लावलेलेच आहेत असे पण, आणि तुम्हाला इझी वाट मिळेल ही अशी पण. पायऱ्या नाहीत, एक नॉर्मल वाट आहे. एक रायगड किल्ल्याचं पहारेकरी म्हणून किल्ले मानगडचं अस्तित्व आहे.
आपण प्रत्यक्षात जाऊन पाहूया. मी तुम्हाला सध्या मित्रांनो वाटच दाखवते. हे असे झेंडे लावलेले आहेत मित्रांनो दोन्ही बाजूनी, पण उशिरा झालो आहे तरी पण आता आपण हळूहळू किल्ल्याच्या वरती टॉप बेसला जाऊया आणि तिथे काय काय आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न करेन. अशी झाडं असल्यामुळे थोडंसं मित्रांनो बरं वाटतंय, सावली असल्यामुळे थोडंसं काय दमायला होत नाही. मित्रांनो दम लागलाय, कारण ऊन एवढं लागतं ना मित्रांनो. आता वाजलेत काहीतरी दहा साडेदहा वाजले असतील बहुतेक, साडेदहा समथिंग काहीतरी टायमिंग आहे. पण एवढं गरमी होते आणि ऊन लागतंय ना तर पूर्ण दमायला झालं आहे. तर मित्रांनो सुरुवातीलाच आपल्याला मित्रांनो इंजाई देवीचे मंदिर लागेल, त्याचं दर्शन घेऊन आपण किल्ल्यावर चढाई करू वरती. इतिहासात मित्रांनो या किल्ल्याचं खूप महत्त्व होतं, कारण पूर्वी रायगडचा पहारेकरी म्हणून एक किल्ले मानगडचा उल्लेख होतो. त्याचा उपयोग म्हणजेच टेलमी किल्ला म्हणून या किल्ल्याने रायगडचं संरक्षण केलेलं आहे. तरी पण आपण जास्त वेळ न लावता फटाफट जाऊया. सर्वप्रथम आपल्याला इंजाई देवीचे मंदिर लागेल, त्याचे दर्शन घेऊन आपण वरती जाऊ. हे पहा मित्रांनो, हे इंजाई देवीचे मंदिर आहे, सॉरी हे पहा मित्रांनो आपल्या पाठीमागे इंजाई देवीचे मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊन आपण वरती किल्ल्यावर जाऊया. हे पहा मित्रांनो पूर्ण एक भग्नावस्थेत सर्व पडलेलं आहे, त्या थोडे असे बांधून दिलेले आहे सर्व साईडने. हे पहा, तरी पण आता आपण इंजाई देवीचे दर्शन घेऊया. मग हा मित्रांनो इंजाई देवीचंच म मंदिर आहे, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला आता मी दर्शन देतो देवीचे. प्रत्येक किल्ल्यावर मित्रांनो काही ना काहीतरी असे अवशेष आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला तर मित्रांनो आपण आता मंदिरात प्रवेश केलेला आहे. हे पहा, हे वीर मारुतीची मूर्ती आहे मित्रांनो, आपण यांचे दर्शन घेऊया. व हे आहे ते मित्रांनो इंजाई देवीच्या मंदिरातली मूर्ती आहे. ही पहा, पूर्ण दगडावरच मित्रांनो कोरलेली आहे. पहा कशी तुम्हाला पाहायला भेटेलच. सॉरी, चला मित्र मित्रांनो हे इंजाई देवीचं मंदिर आहे. पहा मूर्ती कशी मस्त आहे मित्र. बघा पहा मित्रांनो, हे असे दिशादर्शक फलक गडाच्या पायथ्यापासून वरपर्यंत असे दिसतील आपल्याला. चला तर आता आपण जाऊया वरती किल्ल्यावर.
मित्रांनो, पूर्ण वाटा क्लिअर पायऱ्या नाही तिथे, एक पायवाटेसारखेच आपल्याला हे वाट आहे. या किल्ल्याचा मित्रांनो उपयोग रायगड किल्ल्याच्या पहाऱ्यासाठी होत असे. टेलनी किल्ला म्हणण्याचा एक निर्मिती केली असावी. चला तर ह्या पहा मित्रांनो, इथं पायऱ्या बनवल्या आहेत त्याच्या. त्या पण दगड बघा कशी मस्त कोरीव आहेत. हे मित्रांनो इथे खाचे बनवलेत पायरींना. चला तर हे पूर्वी कदाचित इथे रेलिंग लावली असेल, कारण हे बघा असे होल खड्डे मारले आहेत इथे साईडने. पूर्वी किंवा नंतरच्या काळात कदाचित रेलिंग लावली असेल इथून साईडने. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम महादरवाजासमोर आलेलो आहे. इथेही पहा मित्रांनो, इथेही गोमुखी दरवाजा आहे. प्रत्येक किल्ल्यावर महाराजांच्या काळातील प्रत्येक किल्ल्यावर असेच प्रकारचे दरवाजे आहेत. हे पहा, आता आल्यानंतर डायरेक्टली आपल्याला किल्ल्यावर दिसत नाही, पहिला स्टेट येतं, त्याच्यानंतर बघा इथं कोणत्या संस्थेने पायऱ्या बांधून घेतलेल्या आहेत. हे पहा, हे नवीनच आता मित्रांनो पायऱ्या खोद उत्खनन केलेलं आहे. हे कदा हे मित्रांनो महादरवाजाची कमान असावी, त्याचेही दगड आहेत. हे पहा, पूर्वी कसं मस्त असेल हे मित्रांनो. हे एवढी मोठी दगड आहे, ती महादरवाजाचीच कमान म्हणून वापरली असणार. हे पहा, इकडे पण एक मोठा दगड आहे, हा एक दगड आहे. कोरीव काम पहा मित्रांनो, त्याच्यावर एक काहीतरी शिल्प दिलं आहे माशाचं. हे पहा, तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही, कारण ऊन असल्यामुळे कॅमेरा दिसत नाही काही मोबाईलमध्ये. हे पहा मित्रांनो, ही कमान याच्यावरती कदाचित असावी, हे याच्यावरती ठेवलेली. पुन्हा बांधणीसाठी मित्रांनो प्रयत्न केला ना तर नक्कीच पुन्हा जसं होतं तसं महादरवाजा बनवता येऊ शकतो, कारण ही काळाची गरज आहे मित्रांनो. चला तर ही पण तटबंदी काही तुटलेली आहे काहीशी. तर हे पहा इकडे. चला तर मित्रांनो, पहिले आता आपण या साईडला किल्ल्याच्या डाव्या बाजूला जाऊया, जिथे आपल्याला पाण्याचं टाकं दिसतंय. चला तर आता आपण पहिलं किल्ल्याच्या डाव्या साईडला पाहूया आपल्याला काय आहे ते.
हा हे मित्रांनो, इथं पाण्याचं टाका आहे. हे पहा, पाणी थोडंसं एक खराब वाटतंय, पण ठीक आहे, बघूया आपण. हा आपण कदाचित पाण्याचाच टाका असावा इथे बाजूला, त्याचं पण उत्खनन करण्याची गरज आहे, जेणेकरून काही ना काहीतरी त्यातून निघू शकतं. मित्रांनो, इथं मोठी एक गुफा आहे. इथे धान्य कोठारही दिलं आहे. काहींचं मत आहे की इथे पूर्वी कदाचित माणसं राहत असावी. आपल्याला एक्झॅक्टली काय आहे ते माहिती नाही, पण इथे धान्याचा गो कोठार प्लस गुहा दिलेला आहे. तर आपण आतमध्ये मित्रांनो पाहू जाऊन पाहूया केवढी मोठी गुफा आहे. बापरे मित्रांनो, ही गुफा खूप मोठी आहे. हे पहा, आपण टॉर्च लावूया इथे. ही कदाचित तुम तू तोडलेली असावी ही गुफा, पण त्याच्यामध्ये दगडाचा दगड भरून पूर्ण पॅक केलेली आहे आता. हे पहा मित्रांनो, केवढी मोठी मस्त गुफा आहे. हे काळे पडण्याचं कारण काय मित्रांनो माहीत नाही, कदाचित कोणी जाळले आहे की काय माहीत नाही, पण पूर्ण वरती काळे पडलेले आहे. हे पहा मित्रांनो, तर गुफेच्या आतमध्ये मित्रांनो पाण्याचं टाका आहे, पण ते आता खोल आहे की कसं आहे माहीत नाही, तर पण आपण एक प्रयत्न करूया. ते खोल असेल तर आपण काटे टाकून पाहूया किती खोल आहे ते. मित्रांनो हे पहा, इथे आपण पाण्याच्या टाक्यात काठी टाकून बघितली, पण इथे आतमध्ये पूर्ण पाण्यामध्ये ना मित्रांनो दगड आहेत, ते तुम्हाला दिसेल का माहीत नाही, पण पूर्ण दगड टाकलेले आहेत, माहीत नाही का. कदाचित ते टाके खूप मोठे असावे, जेणेकरून कोण पडू नये म्हणून कदाचित कोणी दगडे टाकले असतील त्यामध्ये. हे पूर्ण मित्रांनो खूप मोठं टाके आहे बहुतेक असावं. इथे पण सेम तसेच आहे, त्याच्यामध्ये पण मित्रांनो दगड आहेत. ह्या पहा मित्रांनो, पूर्ण दगड दिसतात आतमध्ये. इथे खाली पण एक काहीतरी दिसते मित्रांनो. इकडे इकडे पण पाण्याचंच टाका आहे मित्रांनो. बघा, एक छोटंसं गड आहे, पण मित्रांनो पाण्याचे टाके पहा केवढे मोठे मोठे आहेत आणि किती आहेत. आपण इथे पाण्याचाच टाका आहे मित्रांनो. हा पहा, पण हा सुकलेला आहे पूर्ण, याच्यामध्ये काय पाणी नाही मित्रांनो. हे पण साफ करण्याची गरज आहे मित्रांनो यांना पण. किती टाके आहेत माहिती नाही मित्रांनो, कारण हे पहा मित्रांनो पूर्ण साईडने पूर्ण टाके आहेत गडाच्या कडेने. तो तर मित्रांनो पहा कसा टाका मोठा आहे. अरे बापरे, हे केवढे मोठे टाके आहेत मित्रांनो. पूर्वी महाराजांच्या या काळातील बघा काय यांची नियोजन असेल मित्रांनो. हा एवढा मोठा टाका आहे पाण्याचा. तो तिथे आतमध्ये पण तिथे एक होल दिसतंय, त्याच्या आतमध्ये पण टाका आहे. कदाचित हा याचाच भाग असावा या पुढच्या टाक्याचा.
हे इथे कदाचित आत जाण्यासाठी असं बनवलेलं. हा मित्रांनो, हे बघा केवढं मोठं टाका आहे. आपण आपण पूर्ण मित्रांनो दगडामध्ये कोरलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हा पहा केवढं मोठं आहे. आता मी उतरत नाही मित्रांनो खाली. यात पण पाणी अजून मित्रांनो खूप आहे. याला पण साफसफाईची खूप गरज आहे. हा तर मित्रांनो खूप मोठा टाका आहे आणि त्याची रचना पण खूप मस्त बनवलेली आहे. अजून काही पुढे असेल का नाही माहीत नाही, तर पण आपण जाऊन पाहूया काय आहे काय. जेवढं असेल ना तेवढं मित्रांनो कव्हर करण्याचा प्रयत्न करतो मी. अरे बापरे, पहा मित्रांनो, ह्या इथे पण पुढे टाका आहे पाण्याचा. तर पुढे सहा मित्रांनो, इथेच एवढ्या भागात मित्रांनो सहा पाण्याचे टाके आहेत. हे पूर्व नियोजन बघा किती कालातलं काल त्या कालचं नियोजन असेल की सहा टाके आहेत तिथे पाण्याचे. इथे मधमाशा मित्रांनो आहेत, चावली तर आपल्याला भारी पडायचं, म्हणून आपण इथनं लांबच होऊया. हा पहा मित्रांनो, इथे पण पुन्हा एक टाका खाली आहे. हा पहा, हा पहा मित्रांनो, हा एक पाण्याचा टाका आहे. अजून पुढे काय आहेत की नाही माहीत नाही. तर मित्रांनो आपण पहिलं हा इथे एक पाण्याचा टाका आहे ते पाहून घेऊया एक. हा पहा, आपण इथे मित्रांनो खूप मोठा पाण्याचा टाका आहे. मित्रांनो काळाची गरज आहे ना, सवर साफ करण्याची खूप गरज आहे, कारण पूर्ण माती गेलेली आहेत आतमध्ये. मित्रांनो थोडंसं पाणी आहे त्याच्यावर या मधमाशा इथे आले सर्व. पण इथून पळूया पटकन वरती. चला सर, आपण मध्येच शॉर्टकटवरती चाललोय मित्रांनो. हा गुप्त दरवाजा आहे मित्रांनो. हा पहा किल्ल्याच्या बाजूलाच गुप्त दरवाजा आहे. आपण पाहूया आता खाली कसं आहे ते. इथे इथून कुठे जायला वाट आहे का? चला तर मित्रांनो पटापट. किल्ल्याचं क्षेत्रफळ खूप कमी आहे, पण पाण्याचं टाके एवढे मित्रांनो आहेत की अख्खा उन्हाळा पाऊस येत, उन्हाळा पाणी पुरेल एवढं मोठं पाण्याचं साठे आहेत मित्रांनो इथे टाकाय. तर इथून आपण पुढे जाऊन बघूया पुढे काय आपल्याला पाहायला मिळतंय. इकडे पण कदाचित पाण्याचा टाका असावा कुठे ना कुठे.
हा मित्रांनो इथे बघा खोदीव पाण्याचे टाके लिहिले आहे आणि हा दहावा का टाका आहे. आणि विचार करा, एवढ्याशा छोट्याशा गडावर एवढं पाण्याचं नियोजन केलेलं आहे. खोदीव पाण्याचे टाके आहेत. चला तर अजून मित्रांनो टाके काढण्याचं खो याचं कारण म्हणजे बघा, इथून जमिनीवरून दगड वरती आणण्यासाठी खूप मेहनत लागते. त्यापेक्षा इथलेच दगड तटबंदीसाठी वापरलेले आहेत, तेच कातल करून दगड तटबंदीसाठी वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये एवढ्या पाण्या टाक्यांचा विस्तार आहे. चला तर आत्ता आपण इथे मेन माथ्यावर आलो मित्रांनो. तर इथे पण पहा इकडे काहीतरी नवीन उत्खनन केलेलं आहे इकडे संवर्धन करून. हे पहा इकडे सर्व, हे पहा मित्रांनो इथे पण उत्खनन केलेलं आहे. या आतमध्ये एक तोड आहे, त्यानंतर पुन्हा एक झोत आहे इकडे बाहेर आहे. हा इकडे पण एक झोत आहे मित्रांनो. हे पूर्ण अवशेष पडलेले आहेत. जो किल्लेदार असावा त्या काळात त्यांच्यासाठी हे कदाचित ते राहण्यासाठी जर ठिकाण असावं. आता हे पण तसंच त्याच प्रकारचं आहे मित्रांनो. तर इथून आपण कुठे खाली जायचं आहे कदाचित नाही मित्रांनो. इथून आता मेन ही वाट आपण जिथून खाली गेलो पाण्याचे टाके पाहायला तीच ही मित्रांनो वरती वाट आलेली आहे. तर चला आता आपण इथून पुढे पाहूया. हे सर्व मित्रांनो उत्खनन केलेलं आहे, त्याच्यामुळे हे सर्व असं पडलेले अवशेष आहेत मित्रांनो हे. चला तर आपण वरती पाहूया. नाही इथून आहे रस्ता. दोन्ही साईडने मित्रांनो उंच बा बांधकाम आहे या दगडांच्यापासून. आतमध्ये तर काही नाही, पूर्ण ओपनच आहे. हा किल्लेदारासाठी राहण्याचं ठिकाण असावं हे. चला तर अजून पाहूया आपल्याला किल्ल्यावर काय काय पाहायला मिळतं. संवर्धनाची मित्रांनो खूप गरज आहे. पाहा मित्रांनो इकडे पण पाण्याचा टाका आहे एक. हे पहा इकडे पण दोन पाण्याचे टाके आहेत. कसं मोठे मोठे टाके आहेत मित्रांनो हे पण.
हे पायथ्याशी असलेले मित्रांनो मशिदवाडी गाव आहे. जसं मी उल्लेख पहिला पण सुरुवातीला केलेला आहे. हे पहा, हे मशिदवाडी गाव आहे खाली. हे मित्रांनो एक स्वराज्याचा ध्वज आहे. ते वर्षाच्या बारा महिने मित्रांनो असंच फडकत असतं इथे. चला तर आपण इथूनही पाहूया आपण मित्रांनो. ह्या किल्ल्याचा टेलनी किल्ला म्हणून उपयोग होत होता, कारण इथून पहा मित्रांनो, आता तुम्हाला दिसणार नाही का इथून, पण इथून बहुतेक एरिया कवर होत आहे मित्रांनो. आता हे एक मशिदवाडी गाव आहे, जे समोर दिसतंय ते मित्रांनो आपलं गाव आहे, माझं गाव आहे. जे समोर दिसतंय आपल्याला, माझ्या एक्झॅक्टली बोटाच्या समोर दिसतंय ते आपलं माझं गाव आहे. माझ्या गावाचं नाव चन्नाट आहे. चला पहा मित्रांनो, इथून जिथे नजर जात नाही एवढा मित्रांनो एरिया कवर होतो आहे. मग याचा अर्थ पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपला बहुतेक किल्ला पाहून झालेला आहे. ते मित्रांनो इथं महादेवाची पिंड आहे इथे एक. इथे मित्रांनो महादेवाची इथं पिंड आहे आपल्या समोरच. चला तर मित्रांनो, असं पण आपला बहुतेक किल्ला पाहून झालेला आहे. असं पण तुम्ही बघितलंच वरती एवढा छोटा किल्ला असून पाण्याचे टाके खूप आहेत. त्याच्यानंतर ना किल्ल्यावर काही अवशेष अवशेष आहेत की पडलेले अवशेष, पडक्या अवस्थेत असे वास्तू आहेत, ते समजत नाही नक्की काय आहेत ते. छोटा किल्ला आहे पण वर्षभर पाणी पुरेल, याच्या वर्षभर जास्त पाणी पुरेल एवढं मोठे पाण्याचे टाके आहेत मित्रांनो. आजही पाणी ते टाके काही भरलेले आहेत, वर काही टाके आहेत ते मित्रांनो माती जाऊन बुजलेल्या अवस्थेत आहेत. आपले एक मित्र अजून तिकडे एक राहिले मित्रांनो थोडंसं, ते आपण व्हिजिट करूया आणि आपण इथून आता गड किल्ला उतरूया खाली. चला तर मित्रांनो, हे पहा मित्रांनो, हे कमानीचेच दगड असावे ते. हे पहा मित्रांनो, हे जसे हे आता उत्खनन करून हे दगड काढलेले आहेत बाहेर. हे पहा, ते कसल्या वास्तूचे आहेत माहीत नाही. हे सगळं मित्रांनो तसेच काही अवशेष पडलेले आहेत. हे मित्रांनो लॉक सिस्टम काहीतरी बनवलेलं आहे. चला, हे पाठीमागे मित्रांनो आपल्याला दिसतंय ना, ते पूर्ण तटबंदी आहे वरती. पहा इकडे तटबंदी दिलेली आहे. हे पहा इकडे माझ्या पाठीमागे असं. चला अजून आपल्याला काय पाहायला मिळतंय का ते पाहूया आणि आपण इथून आता खाली उतरूया थोड्या वेळात. कोरीव काम केलेलं आहे पूर्ण. पाय कसं पाणी जाण्यासाठी का जे कशासाठी बनवलं असेल माहीत नाही, कदाचित पाणी जाण्यासाठी असावं. पण हे पहा, आणि हे इथं पुढे पायऱ्या आहेत ह्या किल्ल्यावरती येण्यासाठी वर.
जसं आपण मगाशी इथूनच खाली उतरले, ह्या आपण मगाशी पण पायऱ्या नाही बघितल्या मित्रांनो. आता ह्या पायऱ्या आहेत पूर्ण, ह्या ह्या पायऱ्यांचा पूर्वी वापर झाला असावा. महादरवाजापासून वरती आल्यानंतर ह्या पायऱ्याने वरती येण्यासाठी, गडमाथ्यावर येण्यासाठी हा मार्ग बनवला असावा त्यावेळी. हा बघा मित्रांनो, आपण गडमाथ्यावर आलो. चला तर आता इथून आपण स्किप करूया आणि आपण आता खाली उतरूया.